Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, S for Shrikant Deval म्हणजे गोष्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत गाजर हलवा. तर तो कसा करतात तो आपण पाहू. पण हा गाजर हलवा आम्हाला एका सबस्क्रायबर, छोट्या सबस्क्रायबर त्यांनी सांगितलं आहे. त्या सबस्क्रायबरचं नाव आहे कुमारी नित्या शरद पाटील, राहणार चेंबूर, मुंबई. तर त्यांनी आम्हाला सांगितलं आहे, तर त्यांची फरमाईश आज आम्ही पुरी करत आहोत. चला तर मग पाहूया त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती. हां, पण आम्हाला जसा जमतो तसा आम्ही करत आहोत. गाजर हलवा आम्ही हा पहिल्यांदाच करत आहोत, आम्हाला जसा जमतोय तसा. तर चला तर मग पाहूया. माझा आवाज जरा चेंज वाटत असेल आजारी असल्यामुळे, पण ठीक आहे. चला तर मग पाहूया. हे पहा, इथे गाजर घेतलेत. गाजर डार्क कलरचे घ्यायचे, त्यामुळे त्याला कलर येतो एक चांगला. फिक्कटवाले गाजर, चायना गाजर असतात ते नाही घ्यायचे.
ते ह्याला नाही, ते ह्याला कशाला, ते भाजीला का फुलावला
त्याला चालतील. तर गाजर आम्ही सोलून घेतलेत आणि ते आता किसून घेतो. हे गाजर सोलायचेत, हा एकच सोलला आहे. तर आम्ही ते सोलून घेतो आणि किसून घेतो, मग भेटू आपण थोड्या वेळाने. इथे मी गाजर बारीक किसून घेतलेला आहे. आता तो मी तुपामध्ये फ्राय करणार, शिजवणार आहे. त्यासाठी आपल्याला अंदाजे 1 वाटी तरी तूप लागेल. थोडं थोडं टाकायचं आपल्याला, एकदमच नाही टाकायचं तूप, थोडं थोडं टाकायचं. चांगलं 5-1 मिनटं चांगला शिजवून घेऊ त्याच्यात, 5-10 मिनटं. आणि आपल्याला लागेल दूध आणि साय. माझ्याकडे साय आहे काढलेले, तर ते मी टाकणार आहे. कोणी त्याच्यात मावा टाकतं, खवा टाकतं, मावा ना
मावा खवा
खवा असं टाकतं, पण आमच्याकडे सध्या अवेलेबल नसल्यामुळे आम्ही साय टाकणार आहोत. तुपावर चांगला परतून घेऊया रवा, गाजर.
रवा नाही तुम्ही तर रव्याचा हे करताय. खरं तुमच्या हळदीला हळदीला अद्रक
परतून घेऊ आपण मस्तपैकी. आपल्याला करायचं आहे अर्धा दुधामध्ये परतायचं आहे, अर्धा तुपात परतून घ्यायचं आहे.
तुला 10-15 मिनटं तरी आपल्याला परतून घ्यायचं आहे. मी हा केलेला नाही आहे, पण जरा विचारपूस करून हा करायला घेतला. बघा गाजर मी आता ढवळून घेतोय.
किती परत टाकायचं ते हे हा ठेवू.
हां, तो ठेवून द्यायचा. तूप नंतर लागेल आपल्याला. हां, थंडीच्या सीझनमध्ये सहज गाजर आता असतात बाजारात. मस्तपैकी पण परतून घेऊया तो. एक प्रकारचा सुगंध सुटतो. आला सुगंध?
थोडंसं घेतला ते हे केलं ना.
काय तूप
नाही, हे घेऊन का बस.
नाही, ढवळून घेऊया थोडासा.
हे काय लग तिथेच खा.
असं म्हणतात की एका बाईमागे पुरुषाचा हात असतो, पण आमच्याकडे हे उलटं झालं. आमच्याकडे एका पुरुषामागे बाईचा हात असं झालंय. आमच्याकडे सगळं उलटं झालंय. बघा आता मी याच्यामध्ये
साखर टाकायची ना?
नाही, साखर नाही आता सध्या, दूध टाकायचं. आता मी दूध टाकत आहे अंदाजे एक वाटी.
एक वाटी टाका त्याच्यात कसं होतं?
अंदाजे एक वाटी टाकत आहे अंदाज. इसाय पडली.
हा, पडू दे.
शिजण्यापुरेसं.
बस.
कलर बघ काय आला भारी, हा ना, ऑरेंज ऑरेंज कलर. आपण आता ह्याच्यामध्ये सुद्धा शिजवून घेऊ आणि मग नंतर ची कृती पाहूया. तुम्हाला वाटल्यास गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट वगैरे घालू शकता, सध्या नाही, नंतर.
हे टाकू याच्यात?
काय साय जरा वेळ टाकू,
ओपन करून टाकू.
ओपन करून नंतर टाकू साय. साय आपण नंतर टाकूया. हा जरा शिजू दे, मी तवसर झाकण ठेवून देतो.
तो बसते का बघा.
नाही बसत तो.
मग तो घे. नाही हा पण नाही बसत.
हे झाकण बसत. जरा झाकण ठेवून आपण गाजर शिजवून घेऊ आणि मग पुढे. शिजला ते. झाकण मी काढलं आहे आणि तुम्ही पाहताय आपला जो गाजरचा जे किसून गाजर आपण टाकलं होतं दूध वगैरे टाकून तूप, ते शिजलेलं आहे बघा. हे बघा. तरी पण आपण आता त्याला मॅश करून घेऊ जरासं. मग कुठे जरी कच्चटपणा राहिला असेल तरी तो कमी होऊन जाईल. हे बघा, मॅशरनी प्रेस करू. दूध थोडंसं जास्त झालं तरी चालेल, ते आटवता येतं आपल्याला. आता आपण असंच साय आहे ते पण टाकून घेऊ थोडीशी. थोडीशीच टाकूया, साधारण अर्धी वाटी साय.
पहा, इथे मी साय टाकलेली आहे. ती पण आपण ढवळून घेऊ त्याच्यात पुन्हा. मी कधी केलेला नाही, आम्ही सांगितलं मला असा करायचा म्हणून मी करत आहे. गॅस फासच ठेवायचा आहे तुम्हाला. भेटू आपण परत 5-10 मिनिटांनी. तुम्ही पाहताय गाजराच्या हलव्यामध्ये पाणी आटलेलं आहे. गाजराचा हलवा आपला सुखा झाला, थोडासाच झालाय पण सुखा झाला, छोटेच गाजर होते. आता मी ही अर्धी वाटीपेक्षा पण पाव वाटी साखर घेतलेली आहे, कारण आपला हलवा थोडासाच आहे म्हणून. तर ती मी आता साखर याच्यात टाकतो. जर लागलीच तर मी टाकणार आहे, जरा थोडं थोडं टाकायचं आहे. तर स्टेप बाय स्टेप मी केलेलं आहे. पहिल्या कृतीमध्ये मी गाजर धुवून किसून घेतलं, नंतर दुसरी स्टेप मी गाजर तुपामध्ये परतलं, नंतर ते दूध टाकलं त्याच्यात आणि नंतर मी मलाई टाकले. आता जरा आपण परत असंच ठेवून देऊ आणि थोड्या वेळाने भेटू पुढच्या कृतीकडे. तर मंडळी, आपला गाजराचा हलवा तयार आहे.
हे टाकू देता पाणी.
सोप्या पद्धतीने मी केला आहे, मला जसा जमतोय तसा. तर आता मी त्याची चव घेऊन बघतो.
ले बेटी खा ले, मामा ने तेरे लिए गाजर का हलवा बनाया है, खा खा, खाओ खाओ और हमें बताओ कैसा हुआ है. तर मंडळी, या गाजर हलवा खायला कसा झालाय तो मी आता बघतो. पहिला माझ्या भाचीला दिला मी, नित्या कुमारी नित्या शरद पाटील हे आपले छोटे सबस्क्रायबर आहेत.
नित्या बेटीला, शरद पाटील.
त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही लग्नाला गेलतो तेव्हा की मामा माझ्या आवडीचा गाजराचा हलवा दाखवा. तर म्हटलं ओके दाखवणार. तशा तिच्या दोन फरमाईश आहेत. तर गाजराचा हलवा खास नित्यासाठी. आता मी त्याची चव घेऊन बघतो. मला जसा जमलाय तसा मी केलाय. मावशी कसा झालाय?
छान झालाय. नित्या बेटा, नित्या बेटा खाऊन घे, तुझ्यासाठी बनवलंय बघ.
मावशीला आवडला. Wow, so good. तर भाचीची फरमाईश मामाने केली पुरी. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आणि शेवटचं सगळ्या भाचींना.
आणि सर्व भाच्यांनी खायला या. हां, नाही तर त्या म्हणतील आम्हाला नाही मामानी सांगितलं, असं नको. सर्व भाच्यांनी गाजराचा हलवा खायला या. Bye bye.